नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल भयकथा गूढकथा यांमधून थोडा काळ विश्रांती घेत आपण आजपासून एका अत्यंत हृदयस्पर्शी प्रवासाला सुरुवात करतोय श्यामची आई या अजरामर पुस्तकाच्या वाचनाचा या केवळ कथा नाही आहेत ही आहे एका आईच्या मायेची तिच्या त्यागाची आणि तिच्या संस्कारांची सजीव अनुभूती साने गुरुजींनी लिहिलेलं हे आत्मकथन श्याम नावाच्या एका साध्या निरागस मुलाच्या डोळ्यांतून त्याच्या आईचं रूप आपल्यासमोर उभं करत प्रत्येक शब्दामधून आईच्या काळजीचं शिस्तीचं आणि प्रेमाचं प्रतिबिंब उमटत अगदी आपल्या घरातल्या आईसारखंच ही मालिका त्या सर्वांसाठी आहे ज्यांना आपल्या बालपणाची आठवण करून द्यायची आणि त्या आईच्या त्यागाची प्रेमाची जाणीव होऊ द्यायची जी आपण अनेकदा बोलून दाखवत नाही तर चला हळूहळू शब्दाशब्दांतून आपण त्या कोकणातल्या लहान गावात प्रवेश करूयात आणि श्यामसोबत अनुभवूयात त्याच्या आईचं आशीर्वादमय प्रेरणादायी अस्तित्व पहिली रात्र म्हणजेच पहिल्या कथेला सुरुवात करण्यापूर्वी याचा प्रारंभही मी आज वाचणार आहे कारण तोही तितकाच महत्वाचा आहे गोष्टी वाचण्याआधी या गोष्टी का लिहिल्या गेल्यात हे जाणून घेणं जास्त महत्त्वाचं मला वाटतं म्हणजे त्या गोष्टींचा आपल्याला पूर्णपणे अनुभव घेता येईल मित्रांनो आचार्य अत्रेंनी पुस्तकाच्या शेवटच्या पानावर अतिशय मुद्देसूद अक्षरशः पुस्तकाच्या गाभ्याबद्दलच लिहिलेलं आहे ते आपण पहिल्यांदा ऐकूयात जगामध्ये आजपर्यंत अनेक कवींनी आणि लेखकांनी आई संबंधी लिहिलं असेल कविता केल्या असतील गोष्टी लिहिल्या असतील पण मराठी भाषेत साने गुरुजींनी श्यामची आईमध्ये मातृप्रेमाचे जे महान स्तोत्र रचून ठेवले आहे असे अतीव माधुर्याने आणि मांगल्याने ओथंबलेले महाकाव्य दुसऱ्या कोणत्याही वाङ्मयात असेल असे मला मुळीच वाटत नाही अमृत अशी पैजा जिंकण्याचे सामर्थ्य आपल्या मराठी भाषेत आहे असे ज्ञानेश्वर म्हणाले पण वाटेल त्यांच्या मुखातून किंवा लेखणीतून निघालेली मराठी भाषा अमृत अशी थोडीच पैजा जिंकू शकणार आहे ते सामर्थ्य जसे ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीमध्ये आहे तसे गुरुजींच्या श्यामची आईमध्येही आहे या पुस्तकाची प्रस्तावना खुद्द साने गुरुजींनी म्हणजेच पांडुरंग सदाशिव साने यांनी लिहिलेली आहे ती आपण आता ऐकूयात पवित्र वस्तूला प्रस्तावनेची काय जरुरी सुंदर सुगंधी वस्तूचा परिचय कशाला करून द्यावायस हवा श्यामची आई हे पुस्तक सुंदर सुगंधी व सुरस आहे की नाही ते मला माहीत नाही परंतु पवित्र आहे असे मी विनयाने म्हणू शकतो हृदयातील सारा जिव्हाळा येथे ओतलेला आहे या गोष्टी लिहित असताना माझे डोळे शतवार ओले झाले होते हृदय गहीवरून व उचंबळून आलं होतं माझ्या हृदयात मातेबद्दलच्या असणाऱ्या प्रेम भक्ती व कृतज्ञता यांच्या अपार भावना श्यामची आई वाचून जर वाचकांच्या हृदयातही उत्पन्न होतील तर हे पुस्तक कृतार्थ झाले असे म्हणता येईल हे पुस्तक वाचून वाचकांचे डोळे व वाचकांचे हृदय हे जर कोरडेच राहतील तर हे पुस्तक त्याज्य व्यर्थ व नीरस समजावे तुरुंगात असतानाच या रात्री मी लिहिल्या दिवसा काम करावे रात्री जगनमाता भारतमाता व जन्मदात्री माता यांच्या विचारात रंगावे असे तेथे चालले होते तुरुंगात अनेक मित्रांना या रात्री आवडल्या त्यांना वाचून दाखवित असताना तेही रडले व मीही रडलो बाहेरही ज्या ज्या माझ्या अनेक बंधू भगिनींनी या रात्री वाचल्या त्यांनाही तसा अनुभव आला मुलांसाठी चाललेले शालापत्रक हे जे सुंदर मासिक त्यातून यातील काही थोडा भाग प्रसिद्ध करण्यात आला होता शालापत्रकाच्या संपादकांना अनेकांची पत्रे आली व या सरळ सहृदय सर व भावनोत्कट गोष्टींची त्यात स्तुती होती या सर्व प्रकारामुळे धीर येऊन मी हे पुस्तक प्रसिद्ध करावयास दिले मातेबद्दल ज्यांना ज्यांना म्हणून काही भावना आहेत मायलेकरांच्या थोर व पवित्र प्रेमाबद्दल ज्यांना ज्यांना म्हणून काही वाटत असेल त्या सर्व अधिकृत रुचीच्या लहान थोर बंधू भगिनींस श्यामची आई हे कथात्मक पुस्तक आवडेल व ते येथे हृदयाशी धरतील अशी मला सश्रद्धा आशा आहे या बेचाळीस रात्रीतील छत्तीस रात्री नाशिक तुरुंगात लिहिल्या होत्या बाहेर आल्यावर नऊ रात्री लिहिल्या एकूण पंचेचाळीस रात्री व्हावयाच्या परंतु तीन रात्री काही कारणांमुळे मी सध्या वगळल्यात नाशिक तुरुंगात नऊ फेब्रुवारी एकोणीसशे तेहतीस गुरुवारी या रात्री लिहावयास मी सुरुवात केली व तेरा फेब्रुवारी एकोणीसशे तेहतीस सोमवारी पहाटे त्या संपविल्या पाच दिवसांत दिवसा काम करून उरलेल्या वेळात रात्री आणि पहाटे मिळून हे पुस्तक मी लिहून काढले हृदय भरलेलेच असे भराभरा शाईने कागदावर ओता व्हायचे एवढेच उरलेले असे हे पुस्तक वाचून कोणी माझे चरित्र बनवू नये जरी या सत्यकथा आहेत तरी त्यात क्वचित एखादी व्यक्ती एखादा प्रसंग एखादा उद्गार काल्पनिक असल्याचाही संभव आहे मातेचा महिमा हे या पुस्तकातील मध्यसूत्र आहे त्याबरोबरच सुसंस्कृत व बालबोध घराण्यातील साध्या सरळ व रम्य संस्कृतीचे चित्रही यात आले आहे श्यामच्या आईच्या आठवणी देताना श्यामच्या गोष्टी यावयाच्याच पुष्कळांना असे वाटत असेल की या श्यामच्याच गोष्टी आहेत परंतु त्या गोष्टींतून शेवटी मातेचे प्रेमच बाहेर पडलेले दिसेल झाडाचा सारा फांद्या पानांचा विस्तार वर येणाऱ्या दहावीस फुलाफळांसाठी असतो त्याप्रमाणे श्यामच्या हालचालींची सारी हकीकत त्यातून शेवटी बाहेर पडणाऱ्या अमृतमय अशा मातेच्या प्रेमासाठी आहे आईचा एखादा उद्गार एखादा शब्द सांगण्यासाठी श्यामला स्वतःच्या कृत्याची व सभोवतालच्या परिस्थितीची कल्पना देणे भाग पडे या पार्श्वभूमीवर तो आईचा एखादा उद्गार चितारी अनंत निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर लहानसा चंद्र मिरवतो त्याप्रमाणे श्यामच्या स्वतःच्या कथांच्या पार्श्वभूमीवर हा मातृप्रेमाचा चंद्र मिरवत आहे श्यामला स्वतःचा मोठेपणा किंवा प्रौढी सांगावयाची नसून आईची प्रेममय शिकवण त्याला प्रकट करावयाची आहे आईला पूर्णपणे प्रकट करण्यासाठी म्हणूनच स्वतःला त्याने प्रकट केले आहे त्याचे प्रकट होणे म्हणजे ते त्याच्या मातेचेच प्रकट होणे होय हे हस्तलिखित आतापर्यंत साठ सत्तर लोकांनी ऐकले व वा वाचले आहे ते त्यांना आवडले आईबद्दलची आमची भक्ती व प्रीती हे हस्तलिखित वाचून शतपट वाढली असे प्रांजळपणे मी न विचारताच ते मला म्हणाले या पुस्तकाचे काम झाले आहे ते महाराष्ट्रात खपले नाही तरी त्याचे कार्य झाले आहे स्वतः ते लिहित असताना मला अपार आनंद लुटवायस मिळत होता हा काय कमी फायदा आहे परंतु मी आसक्तिमय आशा बाळगून राहिलो आहे की श्यामची आई घरोघर गर जाईल मुलांची बने बनवू पाहणाऱ्या पाठशाळांतून निदान दुय्यम शिक्षणाच्या पाठशाळांतून तरी ते जाईल ते जावो वा न जाओ परंतु आज माझ्या अनेक मित्रांच्या प्रेमाच्या मदतीमुळे श्यामची आई माझ्या घरातून सर्वांना भेटण्यासाठी बाहेर पडत आहे तिने स्वतःच्या मुलाला वाढविले त्याप्रमाणे इतर मुलाबाळांनाही वाढविण्यासाठी ती बाहेर पडत आहे उघड्या दारांतून ती आज शिरेल बंद दारे ठोठावून पाहिल परंतु सारीच दारे बंद झाली तर ती माझ्या घरातच येऊन राहील माझ्या हृदयात तर ती आहेच आहे पांडुरंग सदाशिव साने दासनवमी शके अठराशे सत्तावन्न सन एकोणीसशे पस्तीस लीला सदन सदाशिव पुणे दोन प्रारंभ पुष्कळ वेळा मनुष्याचा मोठेपणा त्याच्या आईबापांवर अवलंबून असतो त्याचे पुढचे बरे वाईट जीवन त्याच्या आईबापांवर अवलंबून असते त्याच्या बऱ्या वाईटाचा पाया लहानपणीच भरला जात असतो पाळण्यात असतानाच आईच्या अंगाखांद्यावर खेळत असतानाच पुढील जीवनाच्या विकासाचे बी पेरले जात असते मोठेपणा याचा अर्थ जगातील काही व्यक्तींच्या ओठांवर आपले नाव काही काळ नाचणे असा मी करीत नाही हिमालयाच्या दर्याखोऱ्यात असे प्रचंड व गगनचुंबी वृक्ष असतील की ज्यांची नावे जगाला माहीत नाहीत रानावनातील कानाकोपऱ्यात असे एखादे रमणीय व सुगंधी फुल फुललेले असेल की ज्याचा पत्ता कोणाला लागलेला नाही समुद्राच्या पोटात अशी गोलबंद व पाणीदार मोत्या असतील की ज्यांची जगास वार्ता नाही पृथ्वीच्या पोटात ताऱ्यांसारखे तेजस्वी हिरे असतील परंतु मानवजातीस त्यांचे अद्यापी दर्शन नाही वर अनंत आकाशात असे अनंत तारे असतील की जे पल्लेदार दुर्बिणीतूनही अजून दिसले नाहीत मोठेपणा याचा अर्थ जगाला माहीत असणे असा मी करीत नाही मी निर्दोष होत आहे हळूहळू उन्नत होत आहे ही ज्याला जाणीव आहे तो मोठाच होत आहे मोठा होत जाण्याची ही प्रवृत्ती व्यक्तीच्या ठिकाणी आईबापच उत्पन्न करीतात आईबापांकडून मिळालेली ही ईश्वरी देणगी होय मायबापच कळत वा न कळत मुलाला लहान किंवा मोठा करीत असतात मनुष्य जन्मतो त्याच्यापूर्वीच त्याचं शिक्षण सुरू झालेलं असतं आईच्या पोटात गर्भरूपाने जीभ येतो त्याच्यापूर्वीच त्याच्या शिक्षणाची तयारी झालेली असते गर्भधारणेपूर्वीच आईबापांनी आपापल्या जीवनात जे विचार केले असतील ज्या भावना हृदयात खेळविल्या असतील जी कर्मे केली असतील त्या सर्वांतून नवबालकाच्या शिक्षणाचीच पुस्तके तयार केली जात असतात जगात फक्त आईबापच शिकवतात असे नाही आजूबाजूचे सारे जग सारी सजीव निर्जीव सृष्टी शिकवित असते परंतु या आजूबाजूच्या सृष्टीतून काय शिकावे हे आईबापच शिकवतात मुलांच्या शिक्षणात जास्तीत जास्त वाटा आईबापांचा असतो व त्यातही आईचा अधिक आईच्या पोटातच मुळी जीव राहिला आईशी एकरूप होऊन जीव बाहेर पडला जणू तिचाच होऊन बाहेर आला बाहेर आल्यावरही आईच्या सान्निध्यात त्याचा लहानपणी तरी बहुतेक वेळ जातो तो आईजवळ हसतो आईजवळ रडतो आईजवळ खातो पितो आईजवळ खेळतो खिदळतो झोपतो झोपी जातो आईजवळ त्याची उठबस सुरू असते म्हणूनच खरी शिक्षणदात्री आईच होय आई देह देते व मनही देते जन्मास घालणारी तीच व ज्ञान देणारीही तीच लहानपणी मुलावर जे परिणाम होतात ते दृढतम असतात लहानपणी मुलाचे मन रिकामे असते भिकाऱ्याला चार दिवसांच्या उपाशाला ज्याप्रमाणे मिळेल तो बरा वाईट घास घेण्याची धडपड करावीशी वाटते त्याप्रमाणेच बालकाचे रिकामे मन जे जे आजूबाजूला असेल त्याची निवडा निवड न करता अधाशासारखे भराभर त्याचा संग्रह करीत असते अगदी लहान दोन चार महिन्यांच्या मुलाला जर बाहेर अंगणात ठेवले तर आजूबाजूला हिरव्या हिरव्या झाडामाडांचा त्याच्या मनावर त्याच्या शरीरावर इतका परिणाम होतो की त्याच्या मनासही रंग येतो असे बायका म्हणतात याचा अर्थ एवढाच की लहानपणी मन फारच संस्कारक्षम असते मातीसारखे मेणासारखे ते असते द्यावा तो आकार त्याला मिळेल आईने तेलकट खाल्ले तर मुलाला खोकला होईल आईने उसाचा रस आंब्याचा रस खाल्ला तर मुलाला थंडी होईल त्याप्रमाणे आईने मुला देखत आदळ आपट केली भांडण तंडण केले तर मुलाच्या मनास खोकला होईल परंतु ही गोष्ट आया विसरतात आईचे बोलणे चालणे हसणे सवरणे मुलाच्या आसमंतात होणाऱ्या आईच्या सर्व क्रिया म्हणजे मन मनाचे बुद्धीचे हृदयाचे दूध होय मुलाला दूध पाचताना आईचे डोळे मत्सराने लाल झालेले असतील तर मुलाचे मनही रागीट होईल अशा प्रकारे मुलाचे शिक्षण हे मातेवर पित्यावर आपतेष्टांवर सभोवतालच्या सर्व सजीव निर्जीव सृष्टीवर अवलंबून आहे मुलांच्या सूर्यचंद्रांना माहीत असो वा नसो त्यांच्या किरणांनी कमळे फुलतात ही गोष्ट खरी आईबापांना व इतर लोकांना माहीत असो वा नसो त्यांच्या कृत्यांनी मुलांच्या जीवनकळ्या फुलत असतात हे खरे सूर्यचंद्रांच्या किरणांप्रमाणे मनुष्याचे व्यवहार आईबापांची कृत्ये स्वच्छ सतेज व तमोहीन अशी असतील तर मुलांची मने कमळांप्रमाणे रसपूर्ण सुगंधी रमणीय व पवित्र अशी फुलतील नाहीतर ती किडींनी खाल्लेली रोगट फिक्कट रंगहीन व पावित्र्यहीन अशी होतील मुलांचे जीवन बिघडविणे यासारखे पाप नाही स्वच्छ झऱ्याचे पाणी घाण करणे यासारखे पाप नाही मुलांजवळ राहणाऱ्यांनी ही गोष्ट सदैव लक्षात ठेवावी वसिष्ठ ऋषी वेदामध्ये वरुण देवाला म्हणतात हे वरुण देवा माझ्या हातून जर काही वाईट झाले असेल तर त्याबद्दल माझ्या वडील मंडळी जबाबदार धर असती जाजान कनी असं उपारे कनिष्ठाच्या जवळ ज्येष्ठ असतो या ज्येष्ठाने आपली जोखीम ओळखून वागले पाहिजे आईबापांनी शेजाऱ्यांनी गुरुजींनी सर्वांनी लहान मुलांचा विकास सदैव डोळ्यांसमोर ठेवून त्यांच्याजवळ वागावे श्यामला त्याच्या भाग्याने थोर माता मिळाली होती दररोज तो आपल्या आईला मनात धन्यवाद देत असे कधी कधी चार अश्रूंनी तिचे तर्पण करीत असे आश्रमातील इतर सारे सवंगडी आपापल्या जीवनातील नानाविध बरे वाईट अनुभव परस्परांना सांगत असत आपल्या सोबत्यांच्या जीवनकथा ऐकताना कधी कधी एकाएकी श्यामचे डोळे भरून येत असत त्यावेळी स्वतःच्या जीवनातील तसल्याच स्मृती त्याला येत असत श्याम तू सर्वांचं ऐकून घेतोस पण स्वतःचं मात्र कार्य काहीच नाही सांगत असे त्याचे मित्र पुष्कळदा त्याला म्हणत एके दिवशी असाच आग्रह चालला होता श्याम भरल्या आवाजाने म्हणाला माझ्या स्वतःच्या पूर्वजीवनाची स्मृती करणे मला फार शोकदायक वाटते कारण गतायुष्यातील चांगल्याबरोबर वाईटही आठवते पुण्याबरोबर पापही आठवते मी माझ्या एकेका दुर्गुणाला खोल खड्डे खडून गाडून टाकीत आहे ही पिशाचे पुन्हा वर उठून माझ्या मानगुटीस बसू नयेत म्हणून माझी ही धडपड आहे जीवन निर्दोष व निर्मळ व्हावे ही माझी तळमळ हेच माझे ध्येय हेच माझे स्वप्न कशाला मागची सारी आठवण मला करायला लावता केव्हा होईल जीवन माझे निर्मळ तार्यापरी हुरहुर हीच एक अंतरी परंतु आम्हाला तुमच्या चांगल्याच गोष्टी सांगा चांगल्या गोष्टींचे चिंतन केल्याने मनुष्य चांगला होत जातो असे तुम्हीच नेहमी म्हणता लहान गोविंदा म्हणाला परंतु आपण चांगलेच चा आठवले व ते सांगितले तर आपण निर्दोष हो आहोत असा अहंकारही जडावायचा भिका म्हणाला श्याम गंभीर होऊन म्हणाला मनुष्याला स्वतःचे अधकपतन सांगावयास जशी लाज वाटते त्याप्रमाणे आपण कसे चढलो व चढत आहोत हे सांगावयासही लाज वाटते आत्मप्रौढीचा शब्दही माझ्या तोंडून बाहेर न येवो अशी देवाला माझी प्रार्थना असते नारायण जरा हसत म्हणाला मी निरहंकारी आहे याचाच एखाद्या वेळेस अहंकार व्हावयाचा मी आत्मप्रौढी सांगत नाही असे म्हणण्यातच आत्मप्रौढी येऊन जावं याची श्याम म्हणाला या जगात जपावे तेवढे थोडेच ठाई ढाई मोहक मोह आहेत कोसळावयास कडे आहेत शक्यतोवर जपावे यत्न करावे प्रामाणिकपणे झटावे आत्मवंचना करू नये अहंकाराचे रूप फार सूक्ष्म असते सदैव सावध राहिले पाहिजे श्यामचा प्रेमळ मित्र राम म्हणाला आपण का एकमेकांस फरके आहोत तू व आम्ही अद्याप एकरूप नाही का झालो आपल्या आश्रमात आता खासगी असं काही एक नाही आपण सा सारे एक जे आहे ते सर्वांच्या मालकीचे तू आपली अनुभव संपत्ती का बरेच उरून ठेवतोस तुझ्याजवळ वादविवाद आम्हाला करावायचा नाही आम्हाला सांगण्यात कसली आली आहे प्रौढी कसलाय गर्व तुझ्या जीवनात ही माधुरी ही सरलता ही कोमलता हे प्रेम हे गोड हसणे ही सेवावृत्ती ही ही निरहंकारिता कोणतेही काम करण्यास लाज न वाटण्याची वृत्ती हे सारे कोठून आले ते सांग आम्ही आजाराची शुश्रुषा करतो तूही करतोस परंतु तू आजाराची आई होतोस आम्हाला का होता येत नाही तू आपल्या नुसत्या गोड हसण्याने दुसऱ्याला आपल्यास करतोस परंतु त्याच्याजवळ चार चार तास बसून बोलू नाही त्याचे मन आम्हाला ओढून का घेता येत नाही सांग ही जादू कोठून पैदा केलीस सांग तुझ्या जीवनात हा सुगंध कोणी मिसळला ही कस्तुरी कोणी होतली श्याम वराडातील एक दंतकथा तुला माहितीये का एकदा वराडात एका श्रीमंत व्यापाराचे टोलेजंग घर बांधले जात होते त्यावेळेस एक नेपाळी कस्तुरी विक्या तेथे कस्तुरी विकावयास आला श्रीमंत व्यापाराने त्या कस्तुरी विकास भाव विचारला तो कस्तुरी विकास तिरस्काराने म्हणाला तुम्ही दक्षिणेतील गरीब लोक काय घेणार कस्तुरी पुण्याला जाऊन काही खपली तर पाहायचे त्या श्रीमंत व्यापारास राग आला तो म्हणाला तुझी सारी कस्तुरी मोज त्या मातीच्या गारात मिसळून देतो कस्तुरीच्या भिंती दक्षिणेतील लोक बांधतात असे उत्तरेत जाऊन सांग त्या व्यापाऱ्याने सारी कस्तुरी खरेदी केली मग गारात मिसळून दिली वराडातील त्या घराच्या भिंतींना अजून कस्तुरीचा वास येतो असे सांगतात श्याम तुझ्या जीवनाच्या भिंती जेव्हा बांधल्या जात होत्या त्यावेळेस कोणी रे तिथे कस्तुरी होतली आमच्या जीवनाला ना वास ना रूप ना गंध तुझ्या जीवनाला हा वास कुठून आला हा रंग कोणी दिला सांग श्यामच्याने आता राहावे ना तो गंभीरपणे व गहिवराने म्हणाला माझ्या आईचे हे देणे गडांनो माझ्या जे काही चांगले आहे ते माझ्या आईचे आहे आई माझा गुरु आई माझी कल्पतरू तिने मला काय काय तरी दिले तिने मला काय दिले नाही सारे काही दिले प्रेमळपणे बघावयास प्रेमळ बोलावयास तिनेच मला शिकवले मनुष्यावर नव्हे तर गाईगुरांवर फुलांपाखरांवर झाडामाडांवर प्रेम करावयास तिने शिकवले अत्यंत कष्ट होत असतानाही तोंडातून ब्र न काढता शक्यतो आपले काम उत्कृष्टपणे करीत राहणे हे मला तिनेच शिकवले कोंड्याचा मांडा करून कसा खावा व दारिद्र्यातही स्वत्व व सत्व न गमविता कसे राहावे हे तिनेच मला शिकवले आईने जे शिकवले त्याचा परारधांशही माझ्या जीवनात मला प्रकट करता आला नाही अजून माझ्या मनोभूमीत बीज फुगत आहे त्यातून भरदार जोमदार अंकुर केव्हा बाहेर येईल तो येऊ माझ्या आईनेच जीवनात अत्तर होतले मी मनात म्हणत असतो मदन तरंगी निवास, सुवास देई मम जीवनास तीच वास देणारी रंग देणारी मी खरोखर घर कोणी नाही सारे तिचे त्या थोर माऊलीचे सारी माझी आई सारी माझी आई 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 असे म्हणता म्हणता श्यामला गहीवरून आले त्याच्या डोळ्यांतून घळघळा गड़ अश्रुधारा गळू लागल्या भावनांनी त्याचे ओठ त्याचे हात हातांची बोटे थरथरू लागली थोडा वेळ सारे शांत होते ताऱ्यांची थोर शांती तेथे पसरली होती नंतर भावनापूर थोडा ओसरला व श्याम म्हणाला गड्यांनो माझे असे काहीच सांगण्यासारखे नाही परंतु माझी आई कशी होती ते मी तुम्हाला सांगेन आईचे गुणगान करून हे ओठ पवित्र करीन आईच्या आठवतील त्या त्या गोष्टी सांगेन तिच्या स्मृती आळवीन रोज रात्री एक एक प्रसंग मी सांगत जाईन चालेल का हो चालेल सारे म्हणाले राम म्हणाला देवाला मागितला एक डोळा देवाने दिले दोन गोविंदा म्हणाला रोजच सुधारस प्यावायस मिळणार रोजच पावन गंगे डुंबावयास मिळणार ही प्रस्तावना आणि हा प्रारंभ ऐकून या पुस्तकामागचं उद्दिष्ट तुम्हाला कळलं असेलच मी आशा करते की तुम्हाला हे वाचन आवडलं असेल आणि लवकरच पुढच्या व्हिडिओपासून आपण या पुस्तकातल्या रात्री म्हणजे एक एक कथा वाचणार आहोत तुम्हाला हे पुस्तक तितकीच माया तितकंच प्रेम आणि निर्मळता देऊन जावं अशी अपेक्षा करते मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इथून पुढे नक्कीच सगळ्या रात्री ऐकत चला आज तुमचा निरोप घेते भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये पुढची रात्र घेऊन तोपर्यंत धन्यवाद